मुलांचा खोकला, सर्दी थांबत नाही तर हा उपाय करा. शंभर टक्के कमी करणार आजीचा सोन्यासारखा उपाय जो आजही तितकाच प्रभावी. थंडीचा मोसम आला की लहान मुलांचा खोकला, सर्दी, शिंक, बंद नाक, कफ, घसा खवखवणे अशा तक्रारी सतत सुरू राहतात. औषधं दिली तरी बारीक शरीर, नाजूक प्रतिकारशक्ती आणि हवामानातील अचानक बदल यामुळे त्रास पुन्हा पुन्हा होतो. अशावेळी घरातील आजी आजोबांचे परंपरागत उपाय हे केवळ सुरक्षितच नाहीत तर अतिशय प्रभावीही ठरतात. कारण हे उपाय नैसर्गिक आहेत, शरीराला सुटतात आणि मुलांची प्रतिकारशक्तीही वाढवतात. खाली दिलेला आजीचा पारंपरिक उपाय आजही सोन्यावर सुगंध ठरतो, कारण मऊ, सौम्य आणि परिणामकारक आहे. आजीचा सोन्यासारखा उपाय: सुंठ, हिंग, तूप आणि वाफेचा संयुक्त उपयोग. हा उपाय तीन टप्प्यांमध्ये केला जातो. सकाळ संध्याकाळ दोन वेळा केल्यास मुलांचा खोकला, सर्दी, कफ आणि बंद नाक यात जबरदस्त आराम मिळतो. पहिला टप्पा, सुंठ तूप मिश्रण. सुंठ ताप कमी करते, कफ कोरडा करते आणि घसा उबदार ठेवते. तूप घशाला नितळपणा व ऊब देते. काय करावे? लहान चमचाभर तूप किंचित गरम करून त्यात चिमूटभर सुंठ पावडर मिसळावी. एक वर्षापुढील मुलांच्या छातीवर, पाठीवर आणि घशावर हलक्या हाताने मालिश करावी. कसा फायदा होतो? कफ ढिला होतो, श्वासाचा त्रास कमी होतो, छातीतील जडपणा कमी होतो, रात्रीचा कोरडा खोकला नियंत्रित होतो. दुसरा टप्पा, हिंग तेलपट्टी. हिंग हे मुलांसाठी उत्तम कफनाशक मानले जाते. हे पोटाला ऊब देते, कफ हलका करते आणि नाक मोकळे करते. काय करावे? एका चमचा खोबरेल किंवा तीळ तेलात चिमूटभर हिंग गरम करावी. ही कोमट हिंग तेलपट्टी पोटाभोवती, नाभीवर आणि छातीवर हलक्या हाताने चोळावी. कसा फायदा होतो? पोटातील गॅस कमी होतो, छातीतील कफ खाली येतो, नाक मोकळे होण्यास मदत होते, मुलांना शांत झोप लागते. तिसरा टप्पा, वाफ घेणे, स्टीम. स्टीम हा सर्वात प्रभावी उपाय. नाक बंद असेल, खोकला, जडपणा वाढलेला असेल तर हा उपाय लगेचच आराम देतो. काय करावे? गरम पाण्यात अजिबात मेंथॉल किंवा वेपरायझर न मिसळता साधी वाफ द्यावी. मुलांना जवळ बसून हलकी, मोजकी वाफ द्या, खूप गरम वाफ देऊ नका. फायदा? नाकातील कफ बाहेर येतो, बंद नाक उघडते, घसा मोकळा होतो, रात्री सहज श्वास घेता येतो. पूरक उपाय जे आजी नेहमी सांगते, गूळ हळदीचे दूध. गूळ कफ ढिला करतो, हळद संसर्ग कमी करते. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध उपयुक्त. तुळशी आलं काढा एक वर्षापुढील मुलांसाठी. थोडे आले, दोन तीन तुळशीची पाने आणि थोडा गूळ घालून अतिशय सौम्य काढा. दिवसातून एकदा पुरेसा. गरम पाण्याची पट्टी. घसा दुखत असेल किंवा छाती जड असेल तर गरम पाण्याने ओलसर कपडा ठेवणे फायदेशीर.
खोबरेल किंवा मोहरीच्या तेलाची गरम मालिश. हातपाय, पाठीवर कोमट तेलाची मालिश केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि प्रतिकारशक्ती वाढते. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? थंड पाणी, थंड फळांचे रस, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स, जास्त धूळ, धूर, एसीची थंड हवा, ओलसर कपडे किंवा वारंवार कपडे भिजणे. कधी डॉक्टरांकडे जावे? तीन दिवसांपेक्षा जास्त खोकला राहिल्यास, उच्च ताप येत असल्यास, मुले वारंवार उलट्या करत असल्यास, श्वास घेताना छाती आत जात असेल, कान दुखत असेल किंवा खूप बेचैनी असेल. थंडीमध्ये मुलांचा खोकला व सर्दी ही सामान्य समस्या असली तरी सततची खोकला, सर्दी मुलांच्या झोपेवर, भुकेवर आणि एकूणच आरोग्यावर परिणाम करते. अशावेळी आजीचा हा साधा, सुरक्षित आणि परीक्षित उपाय मुलांना द्रुत आराम देतो. सुंठ तूप मालिश, हिंग तेलपट्टी आणि साधी वाफ हे तीन टप्पे एकत्रित केल्यास कफ हलका होतो, नाक मोकळे होते आणि मुलांचे शरीर उबदार राहते. या उपायाने अनेक घरांमध्ये थंडीतील त्रास जवळजवळ पूर्णपणे कमी होताना दिसतात.